अन्यथा आम्ही पण दशात उत्तर देऊ वेळ पाडल्यास हा जो विषय आहे हा खराब त्यांनी मंदिरात येऊन करायचा उगा सामंत साहेबांवर टीका करू नये अशी खोटी टीका करू नये दत्ताजी सामंत साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की तिथे वाड्यात विकास कामांचा जो काही कामं असतील ती मी आमदार साहेबांच्या यांनी करून देतो पैशाचा जो काही विषय असतो तुमचा जो आहे तो वैयक्तिक जो स्वतःचा जो पैशाचा विषय होता तो आमच्याकडनं होणार नाही असं दत्ता यांनी डायरेक्ट हिला सांगितलेलं काल पत्रकार परिषदेमध्ये श्री दत्ताजी सामंत साई यांच्यावर बाबा मोंडकर आणि विखी चोरसकर यांनी जी काही टीका केली त्याच्यावर मी नरेश कोइंडे शिवसेना शाखा प्रमुख दांडे तर विखी जे काही बोलले की शेजल परब ही यांनी दत्ता सामंतच्या पक्षाला धुडकावून दिलं तो विषय तसा झालेलाच नाही शेजल परब ही स्वतः माझ्याजवळ येऊन स्वइच्छेने इच्छेने माझ्याजवळ येऊन मला त्यांनी सांगितलं की दत्ता सामंत यांची मला भेट घालून दिली मी माझे मी आणि माझा एक मित्र होता त्याला घेऊन मी आम्ही दत्ता सामंत साहेबांकडे येऊन त्यांची भेट घालून दिली त्याच्यावर सामंत साहेबांनी सांगितलं त्यांना तुमचा जो तुमची काय समस्या आहे ती त्यांनी साहेबांसमोर जी समस्या मांडली साहेबांनी सांगितलं की हे मी एवढं करू शकत त्या पक्षातून कुठे जायचं आहे तिकडे जाऊ शकतात ही तुमची समस्या मी पूर्ण करू शकत असं सांगितलं आणि आदृित्यस्कर सांगते की सेजल हे दत्तसामंत साहेब पक्ष भाजपचे पदाधिकारी फडतायत असे जी काही टीका करतायत ही सबशेद चुकीची टीका आहे कारण मी याला पुरावी आहे आणि जर हे खरं पट करायचं असेल तर दांडेश्वर मंदिरात यायचं मी हात लावायला नारळाला तयार आहे त्यांनी पण येऊन तिकडे हात नारळाला ला हात लावायचा ला। आणि खरं पोटं सांगायचं